नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो छत्रपती संभाजी नगर येथे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती होती. आम्ही जयंतीसाठी आलेलो होतो मित्रांनो. त्या ठिकाणी बघा, काही कार्यकर्ते आलेले आहेत, काही कार्यकर्ते येणार आहेत आणि जेवणाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण अं, आम्ही जालन्याहून पहिल्यांदा ट्रेनने आलो, नंतर आम्ही रिक्षात बसलो मित्रांनो. आणि आपण आता चाललेलो आहोत मित्रांनो, टीव्ही सेंटरकडे चाललेलो आहोत मित्रांनो आपण. वाव, किती मस्त जागा आहे ही. हे पूर्ण स- संभाजीनगर मधलं आहे मित्रांनो. हे ठिकाण कोणचं आहे आपल्याला माहिती नाहीये. अनेक अ, बरेचसे ठिकाण आहेत की एकदम बघायसारखे मला भारी वाटले. आणि एका दिवशी मस्त टाइम काढून तिकडे जाणार आहे मी एका दिवशी आणि अ, मस्त ब्लॉग बनवणार आहे मित्रांनो. आणि हे बघा, आपण आता टीव्ही सेंटर पाशी आलेलो आहोत आणि इथेच संभाजी महाराजांचं पुतळ्याचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, आणि तिथे जवळच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती तिथेच आहे जवळ. आम्ही तिकडे चाललेलो आहोत मित्रांनो. तर फॉलो.